इचलकरंजीमध्ये इचलकरंजी महानगरपालिकेच्या आव्हानाला प्रतिसाद देत इचलकरंजीकरांनी जवळजवळ 15,000च्या पुढे घरगुती गणपती हे पर्यावरणपूरक त्यांचं विसर्जन करण्यात आलं. महानगरपालिकेच्या कुंडामध्ये असो वा शहापूरच्या खणीमध्ये याला मोठा प्रतिसाद मिळाला. महापालिकेच्या आयुक्त पल्लवी पाटील यांनी देखील आपल्या घरी पर्यावरणपूरक गणेशाची स्थापना केली आणि विसर्जनही पर्यावरणपूरक केलं. आपण आता आयुक्तांच्या सोबत जाणून घेणार आहोत. मॅडम, काय सांगाल?
नमस्ते.
पर्यावरणपूरक, पहिला तर तुमचं अभिनंदन की इचलकरंजीकरांनी भरपूर प्रतिसाद दिला. लॉकडाऊन नंतर, लॉकडाऊनमध्ये लोकांना नियम होते म्हणून ते पर्यावरणपूरक विसर्जनाला प्राधान्य दिलं. यंदा हा नगरपालिकेला, महानगरपालिकेला मिळालेला प्रतिसाद याबद्दल पहिले सांगा.
सर्वप्रथम मी शहरातील सर्वच नागरिकांचं खूप अभिनंदन करेन, कारण आम्ही जो पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करण्यासाठी नागरिकांना आवाहन केलं होतं आणि त्या आव्हानाला खूप चांगला प्रतिसाद दिला. आम्ही ज्या स्पर्धा ठेवल्या होत्या त्यासाठी सुद्धा आम्हाला खूप चांगला प्रतिसाद मिळाला. बऱ्याच लोकांनी पर्यावरणपूरक गणपती बाप्पा बसवले, शाडूच्या मूर्ती बसवल्या, पर्यावरणपूरक सजावटीही केल्या आणि पर्यावरणपूरक पद्धतीने श्रींचं विसर्जनही झालं. आज आपण बघत आहात की आमच्या इथंही आम्ही शाडूचा बाप्पा बसवला होता आणि आरास जी केली होती ती पूर्णतः आपल्या नॅचरल फुलांची केलेली होती आणि आता विसर्जनही गणपती बाप्पांचं आम्ही पर्यावरणपूरक पद्धतीने केलेलं आहे. आमच्या गणपती बाप्पांचं विसर्जन हे 48 तासामध्ये त्याचं मातीमध्ये रूपांतर होणार आहे आणि आपण ज्या गार्डनमध्ये आपण आता उपस्थित आहोत त्या गार्डनमध्ये आम्ही त्या मातीचाही वापर करणार आहोत. खरं तर इचलकरंजीकरण वासियांचं खूप मनापासून अभिनंदन करावं वाटतं, धन्यवाद म्हणावे वाटतात, कारण महापालिकेने एखाद्या गोष्टीला साथ दिल्यानंतर महापालिकेला चांगला प्रतिसाद आम्हाला नागरिकांच्या मार्फत मिळतो आणि त्याचं उदाहरण म्हणजे आपण सर्वांनीच पाहिलं की आमच्या 52 कुंडांमध्ये जवळपास 15,000 मूर्तींचं विसर्जन झालं. त्याचबरोबर शहापूर खणीमध्येही विसर्जनाचं जे आम्ही नियोजन केलं होतं त्यामध्येही चांगला प्रतिसाद मिळाला. अगदी रांगेत उभं राहून लोकांनी त्या दिवशी पर्यावरणपूरक बाप्पांचं विसर्जन केलेलं आहे आणि कालपासून श्रींच्या मोठ्या मूर्तींचं जे विसर्जन आहे तेही खणीमध्ये सुरू झालेलं आहे. कालपर्यंत 49 मोठ्या मंडळांचे विसर्जन झालेले आहेत. आज आपला अनंत चतुर्दशीचा शेवटचा दिवस, या दिवशीही आपल्या शहरातील सर्वच बाप्पांचं पर्यावरणपूरक पद्धतीने विसर्जन करण्यासाठी आम्ही सर्व मंडळांना आवाहन केलेलं आहे आणि त्याप्रमाणे सर्व मंडळ, शहरातले सर्व नागरिक आम्हाला सहकार्य करतील अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची आपण घरी स्थापना केली, आपल्या घरच्यांकडून किंवा घरच्या लोकांच्याकडून आपल्याला काही बंधनं किंवा त्याची विचारणा?
माझ्या घरच्यांकडून मला बंधनं अशी नसतातच. मुळात निर्णय जे आहेत तेच मी घेत असल्यामुळं तसा विसर्जन किंवा
कारण पर्यावरणपूरक गणेश मूर्तीची स्थापना करायची म्हटल्यानंतर त्याला तसे फुलं लागतात, त्या सर्व गोष्टी लागतात. आरास करायची म्हटली, पर्यावरणपूरक म्हटलं की बऱ्यापैकी त्याला नैसर्गिक गोष्टींचाच वापर करावा लागतो. त्यामुळे देखावा हा सुरेख होईल असं नसतंय, म्हणजे लोकांना आपल्याला अपेक्षित जी असते ती तशी नसते, म्हणून हा प्रश्न आहे.
खरं तर आता आपण पाहिलं असेल, आम्ही फुलांची आरास केली. ॲक्च्युली आमचा 11 दिवसाचा गणपती असल्यामुळं मला ती फुलांची आरास 2 वेळा चेंज करावी लागली, पण त्यासाठी माझ्या घरच्या सगळ्या स्टाफचंही खूप अभिनंदन. त्यांनी त्या फुलांची जपणूक असेल, हे असेल, खूप छान पद्धतीने केली. माझे मिस्टर असतील, माझे मुलगी असेल, माझे आई वडील आता आलेले आहेत. आपण सगळ्यांनीच बघितलं की सगळ्यांच्या तो एक उत्साह असतो आणि पर्यावरणपूरक बाप्पा असावा यासाठी आमचा जास्त त्यासाठी भर असतो आणि त्यासाठी आमच्या सगळ्याच घरच्यांनी त्यासाठी खूप चांगलं नियोजन केलं, नेटकं नियोजन केलं. कारण कार्यबाहुल्यामुळे बऱ्याच वेळेला मला घरी उपस्थित राहता नाही आलं, तरीही श्रींची पूर्ण आराधना असेल, प्रार्थना असेल, पूजा असेल, या सगळ्याच गोष्टी आमच्या घरच्या सगळ्यांनीच खूप छान पद्धतीने केल्या. माझ्या घरच्या सगळ्यांचे या बाबतीत खूप आभार. आणि पर्यावरणपूरक बाप्पा आहे म्हटल्यानंतर त्याचं स्वागत झालं, म्हणजे ना की त्याला विरोध किंवा त्याच्यावर काही बंधनं. उलट पर्यावरणपूरक बाप्पा बसवतोय म्हटल्यानंतर त्याचंच खूप चांगलं जंगी स्वागत आमच्या इथं झालं आणि आमच्या घरच्यांनी पर्यावरणपूरक बाप्पा छान एन्जॉय केला.
इच्छाशक्ती असेल तर आपण काहीही करू शकतो. खरं तर बाप्पा आल्यानंतर दुसरी कोणत्याही आरासाची आवश्यकता नसावी, पण बाप्पाला विराजमान करताना त्याच्या भोवती चांगली आरास असावी ही आपली मनोकामना असते, आपली भावना असते. आपण आयुक्तांसोबत जाणून घेतलो आणि आज पर्यावरणपूरक गणेश उत्सव स्थापन करण्याची किती गरज आहे याची सर्वांना आपल्याला प्रचिती आलेली आहे. इचलकरंजीकर असाच प्रतिसाद शासनाला द्या, प्रशासनाला द्या आणि पर्यावरणपूरक गणेशोत्सव साजरा करा. कॅमेरामन रसूल जमादारसह मी विनायक कलढोणे.